हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर ही आज सकाळची देवपूजा होती माझी, म्हणजेच बुधवारची, आणि हा कालचा व्हिडिओ आहे मंगळवारचा. नागपंचमी होती कालच्या दिवशी. तर सगळ्यात आधी परवा जी काही सोमवारची पूजा केली होती, तर ते पूजेची मला आता उत्तर पूजा करायची होती, म्हणजे उचलायचं होतं ते सगळं साहित्य तिथलं. तर कुठलाही उपवास किंवा कुठलीही पूजा असो तर आदल्या दिवशी ज्याप्रमाणे पूजा केलेली असते तसंच मी दुसऱ्या दिवशी पूजा करून घेते सकाळी, आणि आरती करते, नैवेद्य दाखवते पहिल्या दिवसाप्रमाणे, आणि क्षमा प्रार्थना किंवा मग आपल्या सोप्या भाषेत आपल्याला जसं जमेल तसं क्षमा मागून घेते की काही चुकलं असेल किंवा काही कमी असेल, एखाद्या वेळेस पूजा करताना चुकून काही गोष्टी राहून जातात आपल्याच्याने, तर तशी क्षमा मागून घेते मनातल्या मनात. आणि मग हे सगळी पूजा आवरायला घेते. आणि सुरुवातीला आधी रोजच्या पूजेच्या आधी मी तसंच करते, देवपूजा तर नंतर होते थोडं लेट, पण मग उठल्यावर आंघोळ वगैरे झाल्यावर देवांजवळ दिवा लावून झाला की आधी घंटी वाजवून घेते, म्हणजे त्यांना एका हिशोबाने किंवा एका अर्थी मी त्यांना जागं करून घेते आधी, आणि मग नंतर आंघोळ घालते. तर आता इथे मी असा पाट हलवून घेते, जेणेकरून म्हणजे आता इथे उत्तरपूजा झालेली आहे. आणि इतर वेळेला मी काय करते, हे सकाळी अशी उत्तरपूजा झाल्यानंतर आरती वगैरे नैवेद्य दाखवल्यानंतर आणि पाट फक्त हलवून घेते, आणि जेव्हा मला देवघरातल्या देवांची पूजा करायची असते तेव्हा मी हे सर्व साहित्य उचलून घेते. मध्ये मग जे काही कामं असतात आपली सकाळची ती मी आवरून घेते आधी. पण आज नागपंचमी असल्यामुळे मला तीही पूजा मांडायची होती आता, तर त्यासाठी सगळ्यात आधी मला ही कालची पूजा आवरून घेणं होतं आधी. तर ही सर्व पूजा मी आधी काढून घेते. आणि हे जे आपण शिवामूठ काल अर्पण केली होती, तर ह्या तांदळांची किंवा मग दर सोमवारी जे काही वस्तू जिन्नस आपण महादेवाला वाहतो त्यांचं मी काय करते, तर दरवर्षी माझ्याकडे जेव्हा म्हणजे मी रेंटच्या रूमने राहत होती आणि गॅलरी खूप छोटी होती, तर तेव्हा असं पक्ष्यांसाठी वगैरे खायला मला खूप वर जायला लागायचं ठेवायला. तर मी काय करायची, हे तांदूळ किंवा मग हे जे काही वस्तू जिन्नस असायचे तर ते मी वाढवून घ्यायची आणि त्यात एक किलो तीच वस्तू अजून वाढावा घ्यायची. म्हणजे आता तांदूळ आहेत तर मी दुसरे एक किलो तांदूळ आणि त्यात हे मिक्स करायची, म्हणजे सव्वा किलोचं ते प्रमाण व्हायचं. त्यातून काही दाणे बरकत म्हणून माझ्याकडे ठेवायची माझ्या धान्यामध्ये आणि तसं ते सव्वा किलोच्या प्रमाणात मी गरजू लोकांना देऊन टाकायची. तसं गंगेवर भरपूर जण असतात तर तिथे जाऊन मी देऊन यायची त्यांना. पण आता ह्या वर्षी माझ्याकडे ते बर्ड्स फीडर मी मागवले तर त्यांच्यातले दाणे संपले, तर त्यात मी आता हे वाळवून टाकून देणार आहे. आणि तो जो मगाशी मी कमंडलू दाखवला तर तो मी नेहमी गंगेच्या पाण्याने भरून ठेवते. जेव्हा कधी गंगेवर जाणं होतं तपोवनला, पंचवटीला, तर बऱ्याचदा जाणं होतं, तर मी त्याला भरून आणते आणि देवघरात ठेवते. आणि प्रत्येक पूजेला पाणी जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्यात थोडं थोडं पाणी मी त्यातलं घालत असते. तर इथे आता मी हे नागोबांचं हे बनवून घेतलं आहे तांदळाने चार आकृत्या, म्हणजे पूर्ण परिवार, नाग नागिन आणि त्यांची दोन छोटी पिल्लं. तर आमच्याकडे फारसं काही एवढी अशी पूजा नसते नागपंचमीला. भिंतीवर असा तुपाने नाग बनवला जायचा, पण आता फारसं कोणी भिंतीवर बनवत नाही, एका पेपरवर वगैरे बनवतात. तर पेपरवर जरी बनवला तरी मग त्याची विल्हेवाट करायला ते निर्माल्यात टाकायला लागायचं, तर तेही काही मला पटत नव्हतं. तर मी आता हे काही गेल्या काही तीन चार वर्षांपासून अशा पद्धतीने बनवते. हे तांदूळ परत आपण जमा करू शकतो आणि गरजूंना द्यायचं असेल तर तेही करू शकतो, किंवा मग आता मी तर त्या याच्यातच टाकणार आहे पक्ष्यांसाठी खायला. तर आधी बनवून घेतले होते मी तशा आकृत्या नागा नागनागिनीच्या, आणि त्यानंतर मग त्यांच्यावर फुलाने पाणी शिंपडून घेतलं, कारण आपण त्यांचा अभिषेक नाही करू शकत ना. आणि ज्यांच्याकडे मूर्ती असते किंवा मग आकृती असते सर्पाची वगैरे तर ते करतात. तर मी आधी पाणी शिंपडून घेतलं, मग पंचामृत केलं होतं ते शिंपडून घेतलं, मग हळदी कुंकू वाहून घेतलं आणि हे कापसाचे मी माळा बनवल्या होत्या तर ह्या माळा वाहून घेतल्या. नंतर धूप दीप दाखवून आरती केली आणि मग नैवेद्य दाखवून घेतला. तर लाह्यांचाही नैवेद्य इकडे दाखवतात, पण न होत्या माझ्याकडे. तर दूध आहे इथे, कच्चं दूध ताजं आणि काही ड्रायफ्रूट्स, तर हे मी नैवेद्य दाखवलं होतं सकाळी. आणि अशा प्रकारे मी सकाळी नागपंचमीची पूजा करून घेतली. आणि गावाकडे कसं असतं की वारुळातही दूध टाकायला जातात लोकही, आताही जातात भरपूर जण. आणि नागपंचमीच्या दिवशी आमच्या इकडे म्हणजे असं गॅसवर किंवा मग चुलीवर वगैरे स्वयंपाक, आता चुलीवर तर सहसा कोणी करत नाही, पण कढई आणि तवा ठेवला जात नाही आजच्या दिवशी. आणि कटिंग चॉपिंग जे काही असतं तर तेही कामं करत नाही. पण आता बरेच जण कोणी पाळतं कोणी पाळत नाही, पण मी फक्त एक सकाळच्या वेळेस जो स्वयंपाक असतो तर तो मी तवा वगैरे किंवा कढई न वापरता करायचा प्रयत्न करते दरवर्षी.
तर इथे आज पोळ्या वगैरे बनवता येणार नव्हत्या आणि मग त्यासाठी मी आता चकोल्या बनवून घेते डाळीच्या. डाळ चकोल्या, चिखल्या अशा भरपूर <laughs> डाळ ढोकली असे भरपूर नावं तिला आहेत. आता तुमच्या भागात कुठल्या नावाने ओळखता ते मला कमेंट करून सांगा. तर त्यासाठी मी आधी तुरीची डाळ शिजवून घेतली. आपण वरण बनवतो त्याप्रमाणे तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि तिला घोटून घेतलं आहे. आणि आता कुकरमध्ये तेल घातलं होतं, त्यात शेंगदाणे, कढीपत्ता आणि थोडं हिंग घातलं आहे. त्यानंतर जिरं मोहरी घातलं होतं आणि आता आलं लसणाची पेस्ट घालून घेते. तर ह्या स्टेजला आज तर कटिंग करायला चालणार नाही, पण एरवी मी बनवते तेव्हा त्यात टोमॅटोही मी घालते कट करून आणि कधी कधी कांदा घालून बनवते. आणि एखाद्या वेळेस आधी जर खाणार असतो तर मग कांदा स्किप करते, त्याला ते मध्ये कांदा लागलेला आवडत नाही म्हणून मग फक्त टोमॅटो घालते. किंवा मग बरेच जण एकदम सिंपल फक्त असे आपण म्हणतो ना बिना तिखटाचं तसंही बनवता आणि तूप घालून खाता. तर इथे मी तिखट बनवते आज, आधीला खूप आवडतात हे चकोल्या. बेसिकली म्हणजे आपल्याला इथे आता फोडणीचं वरण बनवायचं आहे, जे की मी आता बनवलं आहे. आणि त्यानंतर आता आपलं वरण शिजतं आहे तोपर्यंत मी आता चकोल्या बनवून घेणार आहे. त्यात आधी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे मी. इथे चकोल्या बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट घातलं आहे, थोडं मीठ घालते आता चवीनुसार आणि थोडं मी यात बेसन पीठही घालते. बऱ्याच जणी घालत नाही पण मी घालते, टेस्ट छान येते. आणि ओवाही घालते थोड्या, पण आज मी विसरले होते. तरी ते एक ते दीड चमचा मी बेसन पीठ घेतलं होतं आणि एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि असं घट्टसर आता याची कणिक मी आता मळून घेणार आहे. आणि आता याची पातळ अशी मी एक पोळी लाटून घेणार आहे. तर दरवेळेस मी काय करते, चाकूने स्क्वेअरमध्ये आपण जसं पाटवडी बनवतो तशा कट करून घेते, पण आज म्हटलं थोडंसं चाकू न वापरता काहीतरी वेगळं करूयात. तर हे झाकण आहे औषधीच्या बॉटलचं, त्याच्याने मी हे आधी धुवून घेतलं होतं आणि अशा गोल गोल शेपमध्ये कट करून घेते चकोल्या. आणि आता त्या वरणात घालून त्यांना छान आपल्याला उकडून घ्यायचे, शिजवून घ्यायचं आहे पूर्ण शिजेपर्यंत. आणि ते हाताने क्रश करून मी आता कोथिंबीर घातली आहे आणि आपल्या चकोल्या आता इथे तयार झालेल्या आहेत. अगदी साधी सोपी पण खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.